आपण बघा नवीन महिना चालू झाला. कोणता महिना चालू झालाय? त्याचं नाव काय? कोणता महिना मगाशी सांगितलेलं मी? Very good. सार्थकसाठी सगळ्यांनी टाळ्या वाजवा पहिलं तर. Very good. जुलै महिना चालू झाला, त्यामुळे आपण हजेरी वेगळ्या पद्धतीने घेतो की नाही? खडे मोजून आहे ना? ज्याचं मी हजेरी घेईल, नाव घेईल, त्याने काय करायचं? येस मॅडम बोलायचं, हजेरी द्यायची आणि मग दहा खडे मोजून आपल्या जागेवर जायचं. आता आपला पुढचा नंबर आहे रिषभ लक्ष्मण निस्कटे. चला रिषभ, रिषभ चल बेटा, हजेरी दे पहिली. Very good. किती खडे घेणार रिषभ? रिषभ खडे. हां, आणि तुम्ही त्याचं बोलून झाल्यावर बोलायचं. हां,
दोन,
दोन नाही बेटा, पहिल्यांदा काय बोलायचं? एक बोलायचं. काय बोलायचं?
एक,
हां, जोरात बोल ना. दोन, तीन.
चार,
Very good,
पाच,
very good, very good. Kartik नीट बस ना बेटा. सात, आठ, नऊ, दहा. बस बस बस, दहा झाले. किती झाले बघू दे. ठेव खाली, खाली ठेव, खाली ठेव, खाली ठेव. बोल. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सात, आठ, नऊ, दहा.
जा दहा खडे घेऊन. Very good. टाळ्या वाजवा सगळ्यांनी रिषभसाठी. चला आता आहे पुढचा नंबर प्रगती सुंदर सपाटे. कुठे गेली प्रगती? प्रगती, येस मॅडम बोलायचं बेटा. Very good. किती खडे घेणार आता?
चार,
चार.
दहा, दहा,
प्रगती किती खडे घेणार? कार्तिक नीट बस ना बेटा तू. दहा. जोराने मोजायचे हा बेटा.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, नऊ, दहा, दहा,
बस बस, दहाच पाहिजेत प्रगती. अकरा केले तू बेटा, ते अकरा केले. परत मोज, मोज व्यवस्थित.
एक,
दोन, तीन, चार, पाच, सात, नऊ, दहा. बघ एक जास्त घेतला, तिकडे ठेवतो. हां, जा घेऊन तेवढे. चला प्रगतीसाठी टाळ्या वाजवा. चला पुढचा नंबर आहे नंदनी राहुल लोखंडे. Very good. आपण खडे मध्ये घेऊया का ते सगळे?
एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा,
कार्तिक, मी किती वेळा सांगितले बेटा तुला नीट बसायचं सोन्या. बघा आता पुन्हा नंदिनी मोजते.
दोन, दोन, तीन, तीन,
दूर ठेवायचे म्हणजे तुमचं मिक्स होणार नाही. तीन झाले. हां,
चार, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, दहा, दहा.
व्हेरी गुड. टाळ्या वाजवा नंदिनीसाठी. श्रेया आणि छाया टाळ्या नाही वाजवत, त्यांच्या वेळी पण आम्ही टाळ्या नाही वाजवणार, जाऊ दे. चला पुढचा नंबर आहे Arushi Manoj Chaure.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, चार, पाच, पाच, सहा, सहा, सात, सात, आठ, आठ, नऊ, नऊ, दहा.
Very good, very good. Clap for Arushi. Very good. चला पुढे आहे निशा बबन सोमन. कोणी सांगायचं नाही लगेच हा, तिला मोजू द्या पहिलं. निशा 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 एक एक घे, एक ठेव इकडे पहिल्यांदा आणि एक बोल. लांब ठेव, दूर ठेव, इकडे ठेव, इकडे ठेव. हां, ला लांब दूर ठेव, दूर ठेव, दूर. हे बघ इकडे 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 ठेव, ह्या डब्यात इकडच्या. हां तिथे ठेव. बोल जोरात. एक.
एक,
तुम्ही लगेच सांगू नका रे. घे दुसरा खडा.
दोन,
शब्बा. ए अगं एकच ठेवायचा, दोन कशाला ठेवले? हां बोल आता. दोन.
दोन,
हां आता ठेवतो. बोल. किती?
तीन,
तीन. चला पुढचा खडा घ्या, ठेवा. किती झाले? चार. एक नाही, चार. किती झाले आता? पुढचा ठेव खडा. पाच. किती झाले निशा?
पाच, पाच,
जोरात बोलायचं. हां किती झाले?
सहा,
सहा. Very good. किती झाले?
सात,
सात. जोरात बोलायचं, मस्त मस्त आवाज काढायचा. किती झाले? आठ.
आठ झाल्यावर ठेव तो खडा, तो खडा ठेव. नऊ, अजून एक, अजून एक आणि दहा. चला टाळ्या वाजवा निशासाठी. निशा, तू केस विंचरून येते बेटा? कंगवा आहे ना पेटीत, केस विंचरून येते का? निशासोबत एक जण जा बरं, केस विंचरून या. हा जा आरुषी जा. खडे राहू दे तुझे, तिथे ठेव खडे, इथे ठेव आणि पटकन केस विंचरून जा. नको, आरुषी जाते. चला पुढचा नंबर आहे प्राथवी. प्राथवी, व्हेरी गुड. चला
होते दोन, होते दोन, होते तीन,
तिकडून बस ना प्राथवी, त्या साईडनी बस, तिकडून बस बेटा, तिकडून बस ना. हां मोज आता. हां हां जोरात.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, आठ, नऊ,
हां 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 नऊ, दहा. Very good. चला टाळ्या वाजवा प्राथवीसाठी. चला पुढे आहे पवित्रा मोहन सपाटे. तिकडून बस ना पवित्रा. पवित्रा खूप मोठा आवाज काढ बेटा.
एक, एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, पाच, पाच, सात,
सहा, सात,
सहा, सात,
आठ,
आठ,
नऊ, दहा.
नऊ,
Very good. चला पुढे आशा नंदू गहला. Very good.
एक,
आशा नीट बस बेटा, मांडी घाल, घाल मांडी. शब्बास. हां जोरात बोला. हां हम्म हम्म
एक, दोन, दोन, तीन, तीन, चार, पाच, सहा, सात,
तू नको सांगू पवित्रा, परत मोज. मिक्स झाले म्हणून म्हटलं लांब ठेवायचे, इथे ठेवायचे. हम्म
एक, एक, दोन, तीन, तीन, चार, पाच, सहा,
आशा जोरात बेटा.
सहा, दहा,
सात,
सात,
आठ,
आठ,
नऊ.
नऊ, अजून एक, अजून एक राहिला, दहा. व्हेरी गुड. टाळ्या वाजवा आशासाठी. आशाने बघा दोन दोन वेण्या घातल्यात, मस्त गजरा लावलाय ना. आशा गुड गर्ल झाली आता, मस्त मस्त. चला त्याच्यानंतर आपला पुढचा नंबर आहे छाया अविनाश वावरे. मला हजेरी द्यायची आहे पहिली. Very good. चला मोजा,
एक,
बोला ना तुम्ही पण.
दोन, तीन, चार,
आठ
नऊ, दहा.
झाले का दहा? मोजलेत का नीट? मोज चल छाया, मोज किती जोरात.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
Very good. चला पुढचा आपला नंबर आहे पल्लवी नरेश वावरे. चला मोजा, तिला मदत करा रे, जोरात बोला. तीन, चार,
मोजू नको तू. तू मोजू नको, तू मोजू नको.
अरे पल्लवी तुझा आवाजच नाही बेटा, जोरात मोजायचं. हा मोज, बोल. एक,
एक, दोन, तीन,
तुम्ही शांत राहा ना प-, पवित्रा. तीन झाले. हा पुढे चार, पाच, सहा, ठेव अजून एक, चल.
चार, पाच, सहा,
सात, आठ, ठेव अजून एक, नऊ, अजून एक ठेव, दहा.
आठ, नऊ.
Very good. चला उचला, नको ठेवू अजून झाले ना, थांब थांब. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. चल घे, टाळ्या वाजवा पल्लूसाठी. चला व्हेरी गुड. चला त्याच्यानंतर आहे आपली गौरी शांताराम वावरे. हा व्हेरी गुड. चला मोजा. हा हा हम्म चार, पाच, सहा, सात, सात घे, आठ, नऊ, दहा. चला, very good, clap for Gauri. आता आहे पुढचा नंबर आहे वेदना दीपक पासारे. आली आहे का? कुठे? मग दे ना हजेरी दे की.
Yes madam.
Very good, जोरात बोल Vedana.
एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, नऊ, दहा.
Very good, clap for Vedana. वेदनासाठी टाळ्या वाजवा. छान छान, व्हेरी गुड. चला पुढे श्रेया दिनेश कांबडी आहे का? श्रेया, श्रेया हजेरी द्यायची बेटा.
हो. Yes madam.
अशी कशी?
Yes madam.
Very good,
एक, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
जोरात. हम्म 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 हम्म. Very good, clap for Shreya.
Madam नव्वद घेतले.
नवच घेतले का? एक घे मग त्यातून. चुकीचं मोजलं का? दूर ठेवायचे मग मिक्स होत नाहीत. तुम्ही काय करता, जवळ ठेवता ना, मग ते मिक्स होतात. चला पुढे आहे माही प्रकाश तांडेल. आली का माही? हजेरी द्यायची माही.
Yes madam.
Very good.
एक, दोन,
हम्म जोरात. हां.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हम्म हम्म हां हम्म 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 हम्म. Very good, clap for Mahi. Clap for Mahi. Clap म्हणजे टाळी वाजवायची आहे. छान. चला नेक्स्ट कार्तिक हरिश्चंद्र निस्पटे. आलाय का कार्तिक? कार्तिकसाठी कोणीच टाळी नाही वाजवायची, कारण तो टाळ्याच नव्हता वाजवत.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
हां, जोरात. हम्म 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 हम्म. Very good, clap for Kartik. मी खोटं बोललेली वाजवायचं असं काही नाही. वाजवा वाजवा जोरा जोरात टाळ्या. चला नेक्स्ट अक्षय महेश खरपडे. हजेरी दे पहिली.
Yes madam.
Very good, जोरात मोजायचं अक्षय. हा तिकडून बस बेटा. हां बरं ठीक आहे बस. हां
एक, दोन, तीन, चार, पाच, दहा, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
Very good, clap for Akshay. टाळ्याच नाही वाजवत तुम्ही, पत्रेच उडत नाहीत आपले.
नाहीतर आपल्यावर.
बघा वेदना किती छान बसली आहे ना. सगळ्यांनी वेदनासारखं बसतात का? पाय पसरून बसलेली वेदना आहे ना. चला एकदा सगळ्यांनी क्लॅप करा.